नाताळ आणि एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग सक्रिय झालाय. गोवा राज्यातून अवैधरित्या दारूची वाहतूक होण्याची शक्यता गृहीत धरून सीमा तपासणी नाके सतर्क झाले आहेत. सोळा डिसेंबर ते पाच जानेवारी दरम्यान या नाक्याद्वारे तपासणी मोहीम कडक होणार आहे. तसंच नऊ भरारी पथकं रात्रंदिवस सक्रिय राहणार असल्याचं राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
नाताळ आणि एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर Kolhapur जिल्ह्यात मद्याचा साठा मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. गोवा राज्यातून चोरट्या मार्गानं मद्याची तस्करी करून त्याचा साठा करून त्याची विक्री Kolhapur जिल्ह्यासह विविध ठिकाणी होत असते. त्या अनुषंगानं राज्य उत्पादन शुल्क Kolhapur विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे यांनी उपाधीक्षक युवराज शिंदे यांच्यासह दहा निरीक्षक, एकोणचाळीस दुय्यम निरीक्षक आणि जवानांची बैठक घेतली. या बैठकीत जिल्ह्यात भरारी पथकं सक्रिय करण्याचे आदेश देण्यात आले. तसंच सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यांना जोडणाऱ्या Kolhapur च्या सीमेवर तपासणी नाके उभारण्यात आलेत. प्रत्येक नाक्यावर एक दुय्यम निरीक्षक, दोन कर्मचारी आणि सहाय्यकांची नेमणूक करण्यात आली आहे. या माध्यमातून सर्व वाहनांची सखोल तपासणी सुरू आहे. यासोबतच नऊ भरारी पथकं सक्रिय करण्यात आल्याचं स्नेहलता नरवणे यांनी सांगितलं.
अवैध मद्याची वाहतूक किंवा विक्री करत असतानाची सुद्धा काही जर माहिती आपण आपणास मिळाली तरी सदरील माहिती देखील या कार्यालयास आपण अवगत करावी. त्याचबरोबर या या एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने आपण नऊ भरारी पथकं जिल्ह्यामध्ये कार्यान्वित केलेली आहेत. ही नऊ भरारी पथकं जिल्ह्यामध्ये अवैध मद्याची निर्मिती, वाहतूक, विक्री याच्यावर लक्ष ठेवून असणार आहेत. त्याचबरोबर या अनुषंगाने ज्या होणाऱ्या पार्ट्या, या पार्ट्यांवर सुद्धा राज्य उत्पादन शुल्क विभागाची नजर असणार आहे. तसेच सर्व मद्य खरेदी करणाऱ्या नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी केवळ अधिकृत मद्य अनुज्ञप्तीमधूनच मद्याची खरेदी करावी.
यासोबतच विनापरवाना पार्ट्यांचं आयोजन केल्यास त्यांच्यावरही कारवाई केली जाणार आहे. पार्ट्यांचं आयोजन करण्यासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करावा, असंही त्यांनी सांगितलं.